समाजाची जागा आहे ही, समाजाची जागा आहे. तिथं भूमिपूजन करू नका साहेब. ही समाजाची जागा आहे, बौद्ध समाजाची जागा आहे. अधिकारी कोण आहेत? ज्यांनी जिओ टॅगिंग केलंय ना, ते अधिकारी कोण आहेत? कुठे जाणार साहेब? या इकडे. जिओ टॅगिंग दाखवा साहेबांना. कुठल्या जागेचं तुम्ही जिओ टॅगिंग केलंय दाखवा ना. जागा तुम्ही कुठली बघितली?
आता काय करूया?
नाही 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 नाही
थांबा ऐका की. साहेब, दोनच मिनिटं.
अहो, जरा ऐका तुम्ही,
नाही नाही नाही
दोन बाबांचं ऐका फक्त दोन
जरा ऐका.
आमची जागा चालली साहेब.
दोन मिनिटं ऐका, दोनच मिनिटं, दोनच मिनिटं फक्त.
हा, ठीक आहे ना. तो आता नॉमिनल इथं करा, नंतर जागा ठरवा.
हा, क्लिअर झाल्याशिवाय ऐका
एक
नाही नाही
दोन.
मिनिट हो.
हा,
हो, आता नॉमिनल करून घेऊ, नंतर जिथं जागा असेल तिथं टाकी बांधू.
जागेचाच प्रॉब्लेम आहे साहेब.
मग ते नंतर बघू ना.
बौद्ध समाजाची जागा सापडती का?
ते लक्षात आला ना विषय, नंतर आपण
ब- बाबा तेच म्हणतात ना तुम्हाला.
बौद्ध समाजाची जागा सापडती का?
बघू.
आंधळे साहेब, आम्हाला सांगा ना. अहो, बोला ना तुम्ही इथं.
गावकऱ्यांनी जिथे जागा उपलब्ध करून देऊ ना.
तुम्ही जागा कुठे बघितली? स्पॉट कुठे केली?
अहो ऐका साहेब, आपण नॉमिनल इथं
ऐका
हा?
करू, नंतर जिथं निश्चित असेल तिथं.
स्पॉट कुठे केली? नाही नाही नाही, तसं नाही ना. आमची जागा तुम्ही जबरदस्ती करणार का आमच्या जागेवर?
तात्या, तात्या, दोन मिनिटं. हा.
तुम्ही आम- अनुसूचित जातीचे आमदार आहे ना? अनुसूचित जातीचे आमदार आहे ना साहेब?
हो साहेब, तुम्ही आता त्याला वेगळं वळण देऊ नका.
ए, कशाला काय बोलत?
तुम्ही जरा आता थांबा, तुम्ही आता थांबा, त्याला वेगळं वळण देऊ
अनुसूचित जातीचे आमदार आहे ना साहेब?
हा, थांबा की.
नका.
नाही ना, आमच्या जागा आहेत ना,
तुम्ही आपण इथं नॉमिनल, तुम्ही
बरोबर आहे, दोन मिनिटं थांबा. बाबा सांगतात ऐका.
आमच्या जागा आहेत ना.
ऐका जरा,
बाबा सांगतात
नाही ना,
जरा शांत राहा. इथं आपण नॉमिनल करत आहोत.
हा.
ज्या वेळेला जागा असू द्या विरोध, असू द्या,
नाही ना, आमचा विरोध आहे याला. आमचा विरोध आहे ना.
बाकी बांधकामाला विरोध करा ना तुमच्या.
नाही नाही
तुम्ही बाहेर चला.
बाकी बांधकामाला विरोध करा, बाकी ना काही करू.
नाही नाही नाही, आमचा विरोध आहे साहेब.
तुम्ही नीट, अहो,
आम्हाला गोळ्या घाला मग, आम्हाला गोळ्या घाला.
तुम्ही नीट लक्षात घ्या.
असं नाही भूमिका.
तुम्ही जरा नीट लक्षात घ्या हो. आपण नॉमिनल करू, नंतर तुम्ही जिथं, अरे
नॉमिनल तर कशाला? तुम्ही तुम्ही कागदपत्र दाखवा ना.
अहो, जिथं बांधायच्या वेळेला आपण बघू ना. चला.
तुमच्या समोर अनुसूचित जातीच्या लोकांवर अन्याय होतोय राव. अनुसूचित जातीच्या लोकांवर अन्याय होतोय. तुम्ही आमदार आहे राव अनुसूचित जातीचे.
तुम्ही जातीचा इथं काही विषय नाही.
अजिबात नाही, अजिबात नाही.
ओ मॅडम, थांबा जरा, थांबा. लोक बोलतात, थांबा जरा.
दोन मिनिटं.
विचारात घ्या की लोकांना, असं काय लावलंय?
तुम्ही तिकडे बाजूला घ्या भूमिपूजन.
हा.
चला, बाजूला उभ- बाजूला घेऊ काका आपण तिकडे.
राव,
तुम्ही जागा नंतर ठरवा.
नाही मिटलं अजून साहेब.
हा, जा बाजूला घ्या, चला.
हो, ऐका, तुम्ही जागा तुमच्या मिटल्याशिवाय बांधून देऊ नका, त्याला आमचा विरोध नाही.
अहो, बाजूला घ्या ना.
ए, चला बाकी
आम्ही साईडला घेतो, चला.
आम्ही इथं बसणार.
अहो, तुम्ही अहो, बसू द्या ना, आम्ही
ए, बसू बसा. पलीकडे या, पलीकडे या, रस्त्यावर, रस्त्यावर घ्या, बसू द्या.
आम्ही हात नाही करत. अहो, तिकडे घ्यायला काय तुमचा विरोध आहे?
अनुसूचित जातीच्या आमदारासमोर
अहो, बाहेर घ्यायला तुमची काय अडचण आहे? चला,
चला रस्त्यावर घ्या, चला रस्त्यावर घ्या. ए, चला रस्त्यावर घ्या तिकडे. ए, चला रस्त्यावर घ्या, चला रस्त्यावर घ्या.
बाहेर बाहेर घ्यायला तुमची काय अडचण आहे का?
हा हा, रस्त्यावर घ्या, चला चला रस्त्यावर घ्या, चला रस्त्यावर घ्या.
नाही नाही, ही तुमची भूमिका काय असेल ती असेल, पण बाहेर घ्यायला तुमची काय अडचण आहे?
हा, ए, इथे घ्या पप्पू, ए, तिकडे घ्या.
ए, दगडी उचल.
काका चला, काका चला तिकडे. ए, तिकडे घ्या, चला.
तिकडे घेऊया आणि चला.
हो, तिकडे घ्या. दादा, मंदिरात म्हणलं दगडी घ्या.
फसवा फसवी आहे सराळी, जरा फसवा फसवी आहे.
नाही नाही, असं कसं काय?
अहो, वाद मिटवा की जागेचा पहिला.
अहो साहेब, तुम्ही आमचे तुम्ही आमचे
नाही नाही, तुमचे आमचे काय? हो, हे तुम्ही जातीचं काढू नका, हे आमचे सगळ्याचे.
मला खाऊ द्या ना.
म्हणजे राव,
सगळ्याचे काढायचं नाही, नाही ते विषय काढायचा नाही.
पण आमचं प्रतिनिधित्व ते करतायत आमचे.
आमदार तुमचे एकट्याचे नाहीत, आमचे सगळ्यांचे.
आमची आमची भूमिका आहे की त्यांनी आमचा न्याय द्यावा.
मग ठीक आहे, ऐकलं ना तुमचं विषय संपला, तुमचं ऐकलं.
करू दे, आपण इथं नाही करून द्यायचं. करू दे तिकडे. थांबा इकडे. आपण नंतर मिटवा. काय जबरदस्ती करायला आमच्यावरती राव, फक्त गोळ्यात घालायच्या बाकी राहिला आम्हाला. हा? समाजाने काय आम्हाला काय उपरं समजतं काय? साहेब, आमच्यावर दबाव टाकू नका तुम्ही. दबाव आमच्यावर अजिबात टाकायचा नाही.
तीन वर्ष झालं आमच्या मंदिरात खाल्ले.
दबाव आमच्यावर अजिबात टाकायचा नाही. चला तुम्ही.
ही टाकी पण बांधू दिली नाही. ही का बांधू दिली नाही आम्ही टाकी? हा? पहिले अतिक्रमण हटवा आणि नंतर पुढच्या कामाला लागा.
आमदार साहेब, हे बरोबर नाही. तुम्ही आमचे प्रतिनिधी आहे.
ऐकून घेणार का फक्त? ऐकून घेणार आहे का?
आम्ही ऐकून घेतलं राव तुमचं.
काय ऐकून घेतलं? काय ऐकून घेतलं?
इथं दोन वर्ष आमचं निर्लगीकरण होत नाही राव.
अहो, ऐकून घ्या. तुम्ही आता कधी माझ्या आला? तुम्ही आता बोलताय.
किती लोक, किती वेळा लोक आमचे भेटले राव.
आता आता आम्ही तुमच्याकडे दुसरं कोणाकडे जाणार आहे आम्ही?
बोलला काय सांगा.
आता दादांना विचार, कोणाकडे जातो?
दादा इथं समोर आहे, दादांना विचारा की. दादा सांगा की, दादांना विषय माहित नाही का?
कुणाकडे घेऊन जा? नाही नाही, तुमच्याशिवाय आम्ही कुणाकडे जातो ते सांगा.
कधी बोला मला सांगा तुम्ही.
झाले आता आता असं मी सांगितलं तुम्हाला, मी तिथे येणार होतो ना. चला साहेब, मग आता क- आता तुम्ही येणार, कधी येणार होता?
बोल. मी ना ऐकून घ्या तुम्ही नंतर.
झालं ना मग.
मला भेटाय कधी या तुम्ही?
आम्ही आता तुम्हाला सांगितलं तर नितीनला विचारा. चला साहेब, चला.
मला बरोबर मी
चला चला साहेब.
दोन दोन तीन तीन वेळा पत्र दिले की आमदार साहेबांनीच. आमदार साहेबांना माहित नाही असं कसं?
अनुसूचित जातीसाठी हा राखीव नाही.
हो, असू द्या.
पत्र आहे त्यांच्याच अं, स्वाक्षरीचं.
आमचा आमदारच नाही समाजाचा, समाजा उपरा आहे. बाबासाहेबांनी ह्यासाठी आरक्षण दिलं काय?
त्याची ओळख ठेवायला पाहिजे ना. कुणामुळे आपल्याला एवढं ऐश्वर लाभलंय ते.
मला काय घेऊन देणार, आईस मिळालं बस झालं.
हो.
त्या सह्या करायच्या कामाची नुसती. काय अधिकार आहे का नाही काय?